मित्रांनो नमस्कार, मी नितीन थोरात. या नव्या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये अनेक नेत्यांना भेटत असतो, अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांना भेटत असतो. त्यांचं जनतेबाबतचं व्हिजन काय, त्यांनी या यापूर्वी कुठले कुठले समाज उपयोगी कार्यक्रम राबवलेत आणि खरंच लोकांमध्ये त्यांची आत्मीयता आहे का आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीला ते कसे सामोरे जाणार आहे, याच सगळ्या विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत डॉक्टर विजया डोंगरे यांच्याकडे. खरं तर त्या डॉक्टर राजीवजी डोंगरे यांच्या सौभाग्यवती आहेत आणि त्या प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढवणार आहे. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे की का तुम्ही राजकारणात आलात याबद्दल सांगा ना आम्हाला.
खरं पाहिलं तर माझा काही असा विचार नव्हता की मी राजकारणात यावं, पण आमचं आता हॉस्पिटल आहे, तुम्हाला माहीतच आहे, शाळा आहेत, त्याच्यात असलेले कर्मचारी असतात, ते सतत आपल्या संपर्कात असतात, त्या त्यांच्या समस्या सांगत असतात. आज पाणी नाही आलं, आज स्वच्छ नाही आलं, आज जारच आणायचा राहिला, अशा अनेक समस्या ते नेहमी आमच्याशी बोलत असतात. ह्याच्या दृष्टीने मला असा विचार आला की हा का बरं म्हणजे सुटत का नाही ह्यांचा प्रश्न. आता जसं माझं लग्न झालंय तसं दहा पंधरा वर्षापासून त्याच समस्या मी परत परत ऐकत असते. माझं सरांशी म्हणजे डॉक्टर राजीव डोंगरेंशी नेहमी घरी बोलणं होत असतं की हे म्हणे जर हे बदलायचं असेल तर तुम्हाला पुढे यावं लागेल, पुढे आल्याशिवाय नुसतं घरी बोलून आणि त्याचा वैताग व्यक्त करून काही होणार नाहीये. जर आपल्याला हे बदल बदल करायचा असेल, या लोकांचे खरेच प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला पुढे येऊन या सत्तेत कुठेतरी सहभागी व्हावं लागेल, तरच हे प्रश्न सुटतील. या सामान्य लोकांचे आम्हाला प्रश्न मांडावे लागतील कुठेतरी, तरच कोणीतरी लक्ष देईल त्यांच्याकडे, कारण त्यांना काही चॅनल नसतं त्या लोकांना कुठेतरी व्यक्त करण्यासाठी. त्याच्यासाठी मी पुढाकार घेऊन यावेळेस पुढे होऊन म्हणजे निर्णय घेतला की मी आता काही ना काही सेवा किंवा त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
बरं, खरं तर तुम्ही प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढत आहात. काय वाटतं अशा या म्हणजे तिकडे सुशिक्षित सगळे लोक राहतात, कुठले मूलभूत प्रश्न तिकडे झाले नाहीत आणि कुठले मूलभूत प्रश्न करण्यासाठी तुम्ही झगडणार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
जरी तो सुशिक्षित वर्ग असेल, तो प्रभाग जो आहे, तरी त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पर्यायाने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं आता स्वच्छ पाणी नाही आहे त्यांच्याकडे, तर ठीक आहे ते जार घेत आहे, कोणी फिल्टर बसवलंय, पण तरी तो विनाकारण त्यांना जास्त खर्चच आहे. परत त्या नाल्यांच्या समस्या आहे, कोणी कोणी आपल्या पर्यायाने कुठेतरी फरशी टाक काहीतरी आहे, तरी तो दुर्गंधी येतीच आहे. या अशा अनेक समस्या आहे, रस्त्याच्या समस्या आहे, गाड्या त्यांच्याकडे आहेत भरू भरपूर जणांकडे, तरी रस्त्याने चालले की त्या काही व्यवस्थित चालत नाही. म्हणजे आम्ही आता प्रभागात फिरत आहोत तर बरेच जणांनी तर आमचं खूप स्वागतच केलेलं आहे आणि या सगळ्या समस्या त्या मांडताय माझ्या पुढे, आणि त्यांना खूप समाधान वाटतंय की मी त्यांच्या समस्या ऐकून घेते आणि त्यांना तो विश्वास वाटतोय की मी त्यांच्या समस्या सोडवेल.
बरं, तुम्ही खरं तर एक सुशिक्षित डॉक्टरही आहात आणि अशा पद्धतीनं एका असा असा लोकप्रतिनिधी होणं हे खरं तर लोकांना आवडत असतं.
काय हो, तुम्ही प्रभागात गेल्यानंतर लोक कुठल्या तुम्हाला पूर्वीच्या समस्या सांगतात आणि काय सांगतात तुम्हाला लोक या पूर्वीच्या समस्येबाबत?
पहिला प्रश्न तर पिण्याच्या पाण्याचाच आहे. जसं आहे ते की पिण्याच्या पाण्याचं जार किंवा फिल्टरचं त्यांनी केलेले बऱ्याच जणांनी त्यांची त्यांची ॲडजस्टमेंट म्हणू शकतात, पण ते पाणी इतकं घाण येते, ते अशुद्ध पाणी जे तोंडात घेण्यासाठी, आंघोळीसाठी सुद्धा ते म्हणतात योग्य नाही आहे. आणि ह्या त्या वारंवार सांगत आलेल्या आहेत. ते म्हणतात आम्ही हा प्रश्न मांडत आलेलो आहे, कोणी नगरपालिकेत जाऊन तक्रार पण दाखल केली, तरी त्यांच्या तक्रारीची कोणी दखल घेत नाहीये आणि ते समस्या पंधरा वीस वर्षापासून तसे ना तसेच आहेत.
बरं, खरं तर या सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना. खरं तर आम्ही देखील तुम्हाला लाडकी बहिणींचं संघटन उभं करताना बघितले, तुम्ही चांगल्या पद्धतीचे कार्यक्रमही राबवले होते. काय वाटतं तुम्हाला, जर लोकांनी निवडून दिलं तर कुठले असे महत्त्वाचे महिलांसाठीचे प्रश्न आहे की त्यांना तुम्ही सक्षमीकरणासाठी ते प्रश्न पुढे घेऊन जाणार आहात?
पहिले तर त्यांच्यासाठी जे कलागुणांना वाव देण्याचा आम्ही प्रयत्न केला होता, आम्ही जे कार्यक्रम घेतले होते, लाडकी म्हणजे पैठणीचा कार्यक्रम म्हणा, बरेच कलागुण त्यांना असतात पण ते घराबाहेर पडत नाहीत. परत त्यांच्यासाठी काही आपण छोटे मोठे उद्योग निर्माण करू शकतो, त्याच्या माध्यमातून ते पुढे येतील. त्यांच्याच खरं तर आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे की त्या स्त्रिया जरी असल्या, बहिणी असतील माझ्या लाडक्या, तरी त्या खूप काही करू शकतात. फक्त त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला तर त्या उद्योगमध्ये जाऊ शकतात, कोणी नोकरीमध्ये येऊ शकतं. त्यांच्यासाठी आपण बरेच पर्याय उपलब्ध करून देऊ शकतो.
बरं, आता तुमच्याकडे बरेच महिला आणि काही म्हणजे कर्मचारी वर्गही काम करतात. असं काय वाटतं की आपण जर नगरपालिकेत गेलो तर महिलांसाठी एक नवा एक व्यवसाय उभारू शकतो, ज्या की त्यांना रोजगारही मिळू शकतो, असं काही संकल्पना आहे तुमच्याकडे?
हा, बरेच असे छोटे मोठे जे गृह उद्योग असतात त्याच्यात ते खूप चांगले असतात. जसे पापड बनवायचे असतात, काही शिवणकामचे असतात, काही त्यांचा रोजगार म्हणजे त्यांचं दैनंदिन त्यांचं चालू शकतं. असे बरेच रोजगार आहेत, आपण त्याच्यात त्यांना सहभागी करून घेऊ शकतो.
बरं, मी काही दिवसांपूर्वी सरांशी संपर्क साधला होता, सरांचाही आपण पॉडकास्ट केला होता, सरांनी देखील आपलं विजन मांडलं होतं. खरं तर ते आता प्रत्यक्षामध्ये निवडणुकीत नाही आहे, त्यांनी देखील एक प्रमुख प्रश्न प्रामुख्याने मांडला होता, तो म्हणजे की नगरपालिकेचे जे रुग्णालय आहे, खरं तर त्या रुग्णालयाची त्याला काही स्कोप मिळाला नाही किंवा ते रुग्णालय मोठ्या प्रमाणात लोकांच्या कामासाठी आलं नाही, असं काहीतरी तुम्ही रुग्णसेवेबाबत सांगू शकता का? कारण तुम्ही डॉक्टर आहात म्हणून विचारतो.
नाही, तसे तर इथं जे आपलं आर एच आहे म्हणजे जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यात सुविधा खूप आहेत, पण त्या पूर्णपणे त्या डॉक्टर लोक राबवत नाही आहेत. जसे मशिनरीज पण खूप आहेत पण त्याचा उपयोग करून घेत नाही. तर आपण प्रतिनिधी म्हणून ते जर त्यांच्या निदर्शनात आणून दिला वरिष्ठांच्या, तर ते कदाचित सुरू होईल. ते गरीब म्हणजे गरीब जनतेला त्याचा खूप फायदा होईल, कारण ते कदाचित प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये वगैरे त्यांना नाही होऊ शकत, त्यांचं म्हणजे अफोर्ड नाही करू शकत, तर ते त्या रुग्णालयात जाऊन ती सेवा करून घेऊ शकतात. तर ते प्रामुख्याने तर आहेच माझ्या डोक्यात. अजून बरेच प्रश्न आहेत, जसं आता कचरा आहे, ओला कचरा आहे, ते सिग्रिगेशन तर होतं, वेगळं वेगळं तर करतात, पण त्याचं काय म्हणतात त्याची प्रक्रिया हो होत नाही आहे वैजापूरमध्ये. ते कुठेतरी नुसतं डंप केलं जातं, इथला कचरा उचलून तिथे टाकणं हा काही परमनंट सोल्युशन नाही आहे. त्याच्यासाठी प्रक्रिया करणं गरजेचं आहे त्या कचऱ्याला.
बरं, आता तुम्ही शहरामध्ये आणि प्रभागामध्ये फिरताय, कसा लोकांचा नागरिकांचा प्रतिसाद आहे हो? कारण या यावेळेस आम्ही बघितलेलं आहे, कारण महायुतीतले दोन पक्ष भाजपा शिवसेना आमने सामने लढता आहेत. कसं वाटतं लोकांचा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
नाही, तेच मला तर पहिले मनामध्ये खूप म्हणजे अँझायटी म्हणता किंवा हे होतं की आता मला मी घरी गेले तर माझं कसं स्वागत करतील, कदाचित मी नवीन आहे, त्यांच्यावर विश्वास होईल की नाही. पण लोकांचा प्रतिसाद इतका चांगला आहे की त्यांना एक वाटतंय की एक कोणीतरी नवीन आलेलं आहे आणि त्यांची समस्या ऐकून घेण्याचं आहे आणि त्यांच्या त्यांना माझ्यावर विश्वास निर्माण होतोय की मी त्यांची समस्या पुढे मांडू शकते आणि त्यांच्या समस्यावर काहीतरी निदान होऊ शकते, त्याच्या सोल्युशन होऊ शकतंय. आणि खूप स्वागत आहे आणि खूपच त्यांना सगळ्यांना बदल हवा आहे आणि प्रतिसाद तर खूपच चांगला आहे. ते हंड्रेड टक्के आम्हाला आश्वासन देत आहेत की यावेळेस बदल होणारच आहे.
बरं, अ, काय वाटतं या आता तुमचा या निवडणुकीतला अजेंडा काय असणार आहे आणि तुमचं काय विजन असणार आहे? म्हणजे कुठले मूलभूत प्रश्न आहेत की ज्यावरती तुम्ही फोकस करणार आहात?
माझ्या प्रभागापुरतं बोलायचं असेल तर तिथं स्वच्छ पाणी, नाल्यांचा प्रश्न खूप मोठा आहे, खूप जागी दुर्गंधी आहे आणि रस्त्यांचा आहे. हे होता. अजून काही जे ओपन स्पेस असतात त्याच्यात जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते बरेच ठिकाणी नाही आहे. कारण की आजकाल आपण बघतोय की मुलं कंटिन्युअस मोबाईलमध्येच असतात, त्यांना बाहेर जाऊन काही खेळण्यासाठी काही ग्राउंड नाही आहे. हे ग्राउंड डेव्हलपमेंट झालं होणं गरजेचं आहे. आणि पूर्ण वैजापूरचं बोलायचं आहे, जसं मी म्हटलं तर कचऱ्याचा तो प्रश्न आहेच, तो त्याची प्रोसेसिंगचं काहीतरी आपण हे लावू. फिल्टर प्लांट जो आहे शुद्ध पाणी देण्याचा तो प्रश्न तर खूप मोठा आहे. तर फ फिल्टर प्लांट तर आम्ही सगळे प्रयत्न करून तो लवकरात लवकर सुरू करून नळाला शुद्ध पाणी कसं येईल याच्याकडे म्हणजे खूप कटाक्षानं आम्ही लक्ष देणार आहोत, कारण ते खूपच मूलभूत प्रश्न आहे. आणि बाकी बघितलं तर वैजापूरसाठी जे शिक्षणासाठी आहे त्याची पण डेव्हलपमेंट करणं खूप गरजेचं आहे. जे नगरपालिकेचे शाळा आहे त्याच्यात सुद्धा सुधारणा करण्याची खूप गरज आहे.
बरं, अ, म्हणजे अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या निवडणुकीमध्ये तरुणांची भूमिका जा- अ, महत्त्वाची असणार आहे, कारण तर तरुण नव्या नवख्या मतदारांचा मोठ्या पद्धतीनं संख्याबळ आपल्याला दिसलेलं आहे. काय सांगाल हो या सगळ्या नव्या तरुणांना, कारण तुम्ही एक डॉक्टर आहात, शिक्षित उमेदवार म्हणून काय सांगाल या सगळ्या तरुणांना किंवा तरुणींना?
त्यांनी तर विचारपूर्वकच मतदान केलं पाहिजे की त्यांना आता आपण म्हणतो की इथे बरेच जण आता इथले वैजापूरचे असून सुद्धा ते बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात नोकरीच्या माध्यमातून म्हणा, कारण की त्यांना माहिती आहे की इथे जे आपण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणतो ते खूप कमी आहे, कारण की इथे मूलभूत सुविधाच नाही आहेत. कारण की तर ते इथे राहण्याचा प्रयत्न आहे, ते शिक्षित झाले की बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात. जर आपण इथे जर मूलभूत सुविधा निर्माण केल्या तर हे जो चांगला वर्ग आहे जो बाहेर जातोय तो इथं राहील आणि त्यांचा उपयोग आपण इथे वैजापूर शहरासाठी करू. तर मला असं म्हणणं आहे की आता आम्हाला एकदा संधी द्या, मग आम्ही तुम्हाला जे जे काही करून दाखवू. आणि त्यांनी यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे की कोण त्यांचं या सगळ्या समस्या सोडवू शकतं. कारण ते सगळे तरुण वर्ग जे सुशिक्षित आहेत आणि त्यांना सगळं समजतंय आता, तर त्यांनी भूलथापांना किंवा जे ते पहिल्या वेळेसपासून त्यांचे जे काही करत असतील प्रॉमिसेस त्यांचा बळी न पडता त्यांनी विचारपूर्वक मतदान करून यावेळेस एक चांगली सत्ता आणली पाहिजे जे त्यांची समस्या सोडवू शकेल.
बरं, अ, खरं तर विरोधकांकडून तुमच्याबाबत एक नेरेटिव्ह सेट केला जातो आहे आणि तो म्हणजे की तुमच्याकडे रुग्णालय आहे, तुमच्याकडे संस्था आहेत, अशा लोकांना तुम्ही निवडून द्याल का?
म्हणजे भाषणातही आता हे मुद्दे गाजणार आहेत म्हणून विचारतो, काय हो या लोकांना काय सांगाल तुम्ही? कारण एक तुम्ही तुमचं विजन घेऊन लो जनतेसमोर जातात आणि अशा पद्धतीने निरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न केला जातोय, काय सांगाल त्या सगळ्या लोकांना?
नाही, म्हणजे आमचं जरी रुग्णालय असेल तर तिथून सुद्धा आम्ही सामाजिक कार्यच करत आहोत. आमचे बरेचसे पेशंट आहेत जे आम्ही म्हणते की एखाद्या वेळेस आमच्याकडे श्रीमंत पेशंट नाही येणार आहे, गोरगरीबच पेशंट, शेतकरी पेशंटच आमच्याकडे जास्त आहेत. आणि सर तर त्या अडवून धरतच नाही, जे काही त्यांच्यात शक्य होईल ते त्यांच्या परीने त्यांना मदत करतच असतात. एखाद्याला पैसे असतील नसतील, दीड वाजता दोन वाजता रात्री बेरात्री कधी आले तरी सर सदैव त्यांच्यासाठी हजर राहतात. म्हणूनच तर प्रतिसाद इतका मिळत आहे की कदाचित मला ओळखत नसतील पण सरांना तुम्ही डॉक्टर डोंगरे यांचे आहे का तर खूप त्यांच्यावर उपकार आहेत असं म्हणूनच ते ॲक्च्युली काही काही जण तर पाया पडायला येतं की तुमच्यामुळे आम्हाला जीवनदान मिळालेलं आहे, अशा पण काही लोक आहेत. शिक्षण संस्था मिळाले तर आमचा हेतू शिक्षणाचा इथे होता की जे आपले जे शेत म्हणजे गरीब ग्रामीण लोक जागेचे मुलं असतात त्यांना जो इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो शहरात जाण्या की आपण शिक्षित नाही झालेलो, काही त्यांना बऱ्याचशा ज्या शैक्षणिक सुविधा असतात त्या मिळत नाही, त्याच्यासाठीच आम्ही इथे पहिली आमची सी बी एस ई शाळा आहे आणि ग्रामीण विद्यार्थ्यांसाठीच आहे की ज्याच्यामुळे ते पुढे जाऊन त्यांना तो न्यूनगंड नाही होणार आणि इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स न होता ते पूर्ण जे पुढे पुढचं उच्च शिक्षणासाठी ते फेस करू शकतील.
बरं, अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही ज्यांच्या नेतृत्वामध्ये खरं तर ही निवडणूक लढतात ते म्हणजे वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे. एक लाडकी बहीण म्हणून काय वाटतो या माणसाबद्दल किंवा काय झालं या पाच वर्षांमध्ये आणि म्हणून तुम्हाला असं वाटतं की आपण या पक्षाकडूनच आता उमेदवारी घेतली पाहिजे आणि लढलं पाहिजे, काय सांगाल त्यांना सगळ्या या नेतृत्वाबद्दल?
कारण की आता त्यांच्या नेतृत्वाखाली मी पाहते की ते बरेचसे विकास कामं इथे झाले आहेत वैजापूरमध्ये, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जर मला जर माझे जे प्रश्न मला वाटतायत की मी म्हणते की मला या छोटे छोटे प्रश्न जे समस्या जाणवतात सामान्य लोकांच्या, ते फक्त रमेश पाटील बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली सोडू शकतील आणि ते आम्हाला पूर्ण सहकार्य करतील. आम्ही जर यांच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे गे गेलो तर ते आमच्यावर पूर्ण त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतील असं मला तर आता आत्मा
बरं, आत्मविश्वास आहे की लोक आपल्याला पूर्णपणे मताने निवडून देतील?
विश्वास तर आहे. त्यांचा प्रतिसाद बघतात तर ते तर म्हणतात शंभर टक्के आमच्याकडे परत येऊ पण नका, आम्ही तुम्हालाच मतं करणार हे असं.
बरं, खरं तर तुम्ही अनेक इव्हेंट राबवलेत, मी बघितलेले, त्यांना लोकांनी म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसादही तुम्हाला दिलेला होता. काय हो नागरिकांनी तुमच्या मागे हट्टास धरला होता, तुम्ही निवडणूक लढलीच पाहिजे, अशा काही एखाद्या प्रसंगाबद्दल सांगू शकाल आम्हाला तुम्ही?
नाही, तसं तर मला पहिल्याच म्हणजे पहिल्याच वेळेस म्हणत होते की तुम्ही नगराध्यक्षपदासाठीच उभं राहा, पण तेव्हा मग ते झालं नाही, कारण बरेच लोक ते येतात त्यांना बदल हवाच आहे की त्याच्यात हां तर त्याच्यामुळे त्यांना बदल हवाच आहे असं तर वारंवार लोक म्हणतातच आहेत.
त्यावेळेस त्या पक्षाने तुमच्याशी गद्दारी केली.
म्हणजे जे कोणी येतं की ते म्हणजे तुम्ही तेव्हा उभं राहिले, अपक्ष उभं राहिले असते तरी आम्ही तुम्हाला जिंकून दिलं असतं, हे तेव्हाच म्हटले होते, पण मग तेव्हा झालं नाही ते ओके. पण आता या प्रेक्ष बिलकुल
आपण एका चांगल्या नेतृत्वाच्या पक्षात आलो याचा अभिमान वाटतो? बरं, काय वाटतं लोक संधी देतील?
बिलकुल देतील शंभर टक्के.
बरं, काय सांगा ना वैजापूर शहरवासियांना किंवा तुमच्या प्रभागातल्या नागरिकांना काय आव्हान कराल आणि काय सांगाल तुम्ही तुमचं?
मी एवढंच त्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते की त्यांना जर बदल हवा आहे, त्यांच्या जर मूलभूत सुविधा हव्या असतील आणि त्यांना जर वैजापूरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर एक चांगल्या व्यक्तीला संधी दिली पाहिजे आणि ती व्यक्ती मी होऊ शकते असं मला विश्वास वाटतोय. त्यांना त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि एक संधी द्यावी आणि नंतर जर मी दिली नाही, त्यांची कामं नाही केली तर त्यांनी पाच वर्षानंतर माझ्याशी बोलूही नाही.
धन्यवाद ताई आमच्याशी. आपण बघितलं की लोकांनी एकदा संधी द्यावी, मतदार राजांनी एकदा संधी द्यावी आणि विकास केल्यानंतरच लोकांसमोर जाऊ किंवा विकास करू शकलो नाही तर लोकांच्या समोरही जाऊन येणार नाही, आता आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि लोकांनी एकदा संधी द्यावी, त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशीच स्वरूपाची प्रतिक्रिया खरं तर या पॉडकास्टमध्ये ताईंनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आता या या सगळ्या निवडणुकीतल्या चुरशीचे भाषणे आपल्याला त्यांचे ऐकायचे आहेत आणि खरं तर ही निवडणूक कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर ते गाजते, खरंच डोंगरे कुटुंबियांना लोक सामाजिक कार्यातून केलेल्या या कामाची पावती देतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माझा सहकारी माऊली सोबत नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.